शरद पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ, तर सुप्रिया सुळे या लहानपणापासूनच त्यांच्याकडूनच हे सगळं शिकले आहेत. त्यामुळे लिंबाच्या झाडापासून गोड फळांची अपेक्षा करू नका, जसा बाप तशी लेक. सुप्रिया सुळे अजितदादांवर सहानुभूती दाखवू नका असं बोलतात, पण सुप्रिया सुळे त्यांच्यातील किडकी बहीण महाराष्ट्राला दाखवत आहेत. गोपीचंद पडळकरांचा वा-, पवारांवर आणि सुप्रिया सुळे यांच्यावर हल्लाबोल. शरद पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे, त्यामुळे सुप्रिया सुळे या लहानपणापासूनच त्यांच्याकडूनच हे सगळं शिकले आहेत. त्यामुळे लिंबाच्या झाडापासून गोड फळांची अपेक्षा करू नका, जसा बाप तशी लेक. गोपीचंद पडळकरांचा पवारांवर आणि सुप्रिया सुळे यांच्यावर हल्लाबोल आहे. ते SANGLI च्या झरे येथे बोलत होते. जरांगे, शिंदे आणि पवार हे तिघेही मराठा म्हणून जरांगे शिंदेबद्दल बोलायचं नाही असं सुप्रिया सुळे बोलल्या. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आता यावेळीच हस्तक्षेप करायला हवा होता. मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन इथं महायुती संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. पुरोगामी बनाच्या बाता हाणायच्या आणि जातीयवाद्याच्या चर्चा घडवायच्या हे पवारांचे जुने फॉर्म्युले आहेत. सुप्रिया सुळे अजितदादांवर सहानुभूती दाखवू नका असं बोलतात. ajitpawar तिकडे लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरात फिरत आहेत, पण इथे सुप्रिया सुळे त्यांच्यातील किडकी बहीण महाराष्ट्राला दाखवत आहेत. सुळेंच्या विधानावरून पडळकरांनी हल्लाबोल केला आहे.
जरांगे शिंदे से बैर नहीं, देवेंद्रजी तेरी खैर नहीं. याचा अर्थ जरांगे, शिंदे आणि पवार हे मराठा जातीचे आहेत आणि देवेंद्रजी ब्राह्मण जातीचे. म्हणजे ह्यांचं राजकारण काय चालू आहे हे महाराष्ट्रातल्या लोकांना समजलंय. माननीय मुख्यमंत्री महोदय eknathshinde साहेबांनी या प्रकरणामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे, कारण त्यांचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. माननीय फडणवीसजी यांना सिस्टमॅटिकपणे कसं टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावरती कसा हल्ला केला जातोय, तो हल्ला करून घेण्यासाठी काही माणसं पेरायची, विशिष्ट संघटनांना बळ द्यायचं, काही पत्रकारांना हाताशी धरायचं आणि देवेंद्रजींच्या वरती जातीयवादातून टीका करायची, स्वतःला पुरोगामी म्हणून घ्यायचं. आणि जेव्हा राजर्षी शाहू महाराजांचे वारस छत्रपती संभाजी महाराजांना खासदारकी दिली तेव्हा पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे आणि आता पेशवे छत्रपतींना नेमतायत, अशा पद्धतीनं स्टेटमेंट द्यायचं. खरं तर देवेंद्रजींनी राज्यसभा देण्या अगोदर राजर्षी शाहू महाराजांच्या वारसांना तुम्ही कधी खासदारकी दिली नव्हती आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे जातीयवादाचं विष पेरलं जात आहे त्याकडे जनता शून्यपणे बघते. पवारांचा एक फॉर्म्युला आहे, पुरोगामीपणाच्या बाता हाणायच्या आणि जातीयवादावरती चर्चा घडवायच्या. देवेंद्रजी तुम्हाला पुरून उरले, देवेंद्रजी कशातच सापडत नाहीत, तर मग त्यांच्या जातीवरती बोला. लहानपणापासून शरद पवारांच्याकडून ज्या सुप्रिया सुळे शिकल्या, शरद पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे आणि त्यामुळं लिंबाच्या झाडाकडून गोड फळाची अपेक्षा करणं गैर आहे. जसा बाप तशी लेक. सुप्रिया सुळे पुढे जाऊन हेही बोलतायत की अजित पवारांना सुद्धा सहानुभूती दाखवायची नाही. ajitpawar महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजनेसाठी फिरतायत आणि सुप्रिया सुळे स्वतःतील किडकी बहीण महाराष्ट्राला दाखवतायत.
Bureau report S B N Marathi, Sangli.